स्वागतम सुस्वागतम. श्रीदेव गणरायाला वंदन करून रंगदेवतेचरणी नतमस्तक होऊन उपस्थित मान्यवर, रसिक प्रेक्षक व सहकलाकारांना विनम्र अभिवादन करून सखी फुगडी संघ पावशी आपणासमोर सहर्ष व सविनय सादर करीत आहोत आधुनिक व पारंपरिक मंगळागौरीचे खेळ म्हणजेच फुगड्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. मंगळागौरीचे खेळ आहे म्हटल्यावर मंगळागौरीचं पूजन तर करायला हवं. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. मंगळागौरी चरणी कमळ पुष्प अर्पण करून या मंगळागौरीच्या खेळाला सुरुवात करतोय. चिरेबाई चिरे विहिरीतले चिरे, चिरेबाई चिरे विहिरीतले चिरे, पाण्यातले कमळ पुष्प घर घर फिरे, घर घर फिरे. फुगड्या म्हटल्या की डोळ्यासमोर उभा राहतो तो फेर. श्रावणाला अंगणी पाना फुलांनी बहरुनी, श्रावणाला अंगणी पाना फुलांनी बहरुनी, गाऊ साऱ्या मिळूनी माहेराची गाणी, गाऊ साऱ्या मिळूनी माहेराची गाणी. चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. खेळू zimma ग खेळू zimma ग खेळू zimma ग खेळू zimma, सई सई गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो, या बाई zimma नाचाया आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांच्या बिलवरा, बिलवराला भिडक्या आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला मोती मागू काकाला. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. चला कसं यानू खेळूया पिंगा फुगडी खेळूया, चला कसं यानू खेळूया पिंगा फुगडी खेळूया. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक लाडकी होती सासरी आली माहेरी. पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, सासर माहेर म्हणती ग जशी दुधात साखर. चला ग मंगळा गौरीचा करूया चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. काटवट गणा ग काटवट गणा, खेळात रमल्या लेकी सुना. काटवट गणा ग काटवट गणा, खेळात रमल्या लेकी सुना. फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, धीराची ननंदेची, ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात वैजंतर मंतर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. हरवली पायातली पैंजण गो गावण नाही माका, हरवली पायातली पैंजण गो गावण नाही माका. गावली माझ्या नंदे ग गोदा देत नाही माका, कित्या गो देत नाही तुका गो सासू मारीत तुका, ती काय मारीत माका गो मी ढकलीन तिका. चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. चंदनबाई चंदन मसुरी चंदन, चंदनबाई चंदन मसुरी चंदन, आम्ही सर्व सख्या करतो गणपतीला वंदन, गणपतीला वंदन. चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. श्रावणात पडतात कलकंद सडे, श्रावणात पडतात कलकंद सडे, फुलपाखरू पहा आमचे छान छान उडे, छान छान उडे. चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. अरंडावर करंडा करंडावर मोर, अरंडावर करंडा करंडावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. चला कसयानो खेळूया बस फुगडी खेळूया, चला कसयानो खेळूया बस फुगडी खेळूया. आल्या पल्याची भाजी गो चेडवा बसान फुगडी घाल गो चेडवा बसान फुगडी घाल. आल्या पल्याची भाजी गो चेडवा बसान फुगडी घाल गो चेडवा बसान फुगडी घाल. चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चला कसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा, बहिणी बहिणींच्या फुगड्या पहा फुगड्या पहा. चला कसयानो खेळूया विंचू फुगडी खेळूया, चला कसयानो खेळूया विंचू फुगडी खेळूया, चला कसयानो खेळूया विंचू फुगडी खेळूया. अब ब ब विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कोणाला सांगू, विंचू चावला अब ब ब विंचू चावला विंचू चावला विंचू चावला. हो. यानंतर सादर करतोय सासू सुनेचं भांडण.
अगं अगं सोनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई?
गे सुणे,
काय हो?
खडे गेली ती?
इलय.
अगो ट्रंकेत पैठणी ठेवलेलं, आता काही दिसणार नाही. ट्रंकेतली पैठणी काय गो केलंस, काय गो केलंस?
अहो, इतकी वर्ष ती ट्रंकेत पैठणी धूळ खात पडलेली. कधी म्हटलंस घे बाय सुने ही पैठणी नेसान बघ, तुका वाय शोभा दिसतात, पण नाही. म्हणून काय केले सांगा? परवाच्या दिवशी तुम्ही बाजारात गेलेला असती काय, तेव्हा गपचूप गेलोय, ट्रंकेतली पैठणी काढून घेतलंय आणि ओ सासूबाई तुमची पैठणी घ्या, ड्रेस शिवाक दिलाय, ड्रेस शिवाक दिलाय.
काय सांगता, हा ड्रेस शिवाक दिलाय म्हणे. तुमका सांगताय, कालच ना एक बऱ्यापैकी डिझायनर साडी आणले ना, आता घेतय आणि पडदे शिवूक देतय. अगं अगं सुनबाई,
काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं
गे सुणे, अगो आताच पाच मिनिटापूर्वी मी परत भर भजी करून ठेवलेलं.
काय हो?
परातीत भजी काय, भज्याचो चुरो सुद्धा काही दिसणार नाही. परत भर भजी केलंय, काय गो केलंस, काय गो केलंस?
ओ सासूबाई, ती परत भर भजी काय तुम्ही एकटीच हादडताला होतास आणि तुमका काय झाला तर मग निस्तारताला कोण? म्हणून काय केलंय सांगा? सखी फुगडी संघाक बोलावलंय आणि ओ सासूबाई परत भर भजी खाऊनच टाकलाय, खाऊनच टाकलाय.
घ्या आणि त्या पोरांका देतला आणि ती सुद्धा भजी. तुमका सांगताय, परत भर भजी हेना बरी एकट्यानच हादडल्या नसतली. इतक्या खाता तरी बघायच्या अंगाक काय लागता काय? अगं अगं
सुनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई?
गे सुणे,
काय हो तुमचा परत परत?
अगो कपाटातले तिजोरीत दागिने ठेवलेले, दागिने गायब झाले आहात. तिजोरीतले दागिने काय गो केलंस, काय गो केलंस?
इतके बरे दागिने घालून मुरडत असतात, कधी दिलास मका एक तरी दागिनो घालू नाही मा. म्हणून काय केलंय सांगा? मागे बघा भावाच्या लग्नात गेले तर काय मायरा गो, तेव्हा तुमचे सगळे दागिने घेतलं आणि ओ सासूबाई तुमचे सगळे दागिने मायराकच ठेवून इलाय, मायराकच ठेवून इलाय.
काय रे देवा, माका असं वाटता अख्ख्या गावात एक माझीच एकट्याची सून अशी असा, घरातले वस्तू मायराक नेऊन टाकणारी. हेका काय वाटला, हेका एकट्या शाणा असा, मी पण याची सासू असाय सासू. तिजोरीतले खरे दागिने मी आधीच बाजू काढून ठेवलेलं आणि यांना नेऊन दिले ना छोटे दागिने मायराक.
सून चोटी सासू काठी, सून चोटी सासू काठी, सून चोटी सासू काठी.
पूर्वीच्या काळी महिलांचं आयुष्य हे चूल आणि मूल एवढ्यापुरतंच मर्यादित होतं. त्यामुळे त्या घागर, सूप, लाटणी अशा स्वयंपाकघरातल्या साहित्यांचा वापर करून फुगड्या खेळायच्या. आमच्या या सख्या याच साहित्यांचा वापर करून फुगड्या खेळतायत. चला तर मग बघूयात घागर आणि सुपाची फुगडी. कमरेवरील घागर घुमते गा, सुपाई हातात नाचते गा. कमरेवरील घागर घुमते गा, सुपाई हातात नाचते गा. नाचता नाचता घुमता घुमता छनच्या मिठी करते गा. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग, कमरेवर घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग, कमरेवर घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. अंधश्रद्धेला पळवू ग, नवीन विचारांना रुजवू ग, स्त्रियांचे शोषण थांबवू ग, स्त्रीला सक्षम बनवू ग. कमरेवर घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग, कमरेवर घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. चला कसे आणू खेळूया लाटणी फुगडी खेळूया, चला कसे आणू खेळूया लाटणी फुगडी खेळूया, चला कसे आणू खेळूया लाटणी फुगडी खेळूया. लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, मामन दिला मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामन दिला मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या. चला कसं यानू खेळूया करवंटी फुगडी खेळूया, चला कसं यानू खेळूया करवंटी फुगडी खेळूया. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, प्रदूषणाचा आळा घालून पर्यावरण सांभाळा. टप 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 टप. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतावर आधारित पेल्यांची फुगडी सादर करतोय. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी प्राण झेलले आपल्या निडळ्या छातीवर, आपल्या निडळ्या छातीवर, आपल्या निडळ्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजतय गड किल्ल्याचे दगडावर. आपण कोकणात राहतो नाही का? Kokan म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो निळाशार असा समुद्र. मग या समुद्राची आन बान शान असणारी होडी, या होडीसाठी होडी फुगडी तर व्हायलाच हवी. चला तर मग घेऊन आलोय होडी फुगडी. माझे डोले हो डोले हो नाव, नाव डोले दर्यावरी. माझे डोले हो डोले हो नाव, नाव डोले दर्यावरी. माझ्या गावाचे पावशी नाव, नाव डोले दर्यावरी. माझ्या देवीचे सागरी नाव, नाव डोले दर्यावरी. माझे डोले हो डोले हो नाव, नाव डोले दर्यावरी. ही नाव डोले दर्यावरी, ही नाव डोले दर्यावरी. यानंतर आमच्या सया निघालाय दिंड्या मोडायला. तर दिंड्या कशा मोडता ते बघूया. दिंड्या मोड ग पोरी या फुगडीतून. दिंडा मोड ग पोरी दिंडाची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंडाची लांब दोरी. शिक्षण घे ग पोरी शिक्षणाची किमया भारी, कराटे शिक ग पोरी काळाची गरज न्यारी. स्त्रीचे शिक्षण समाजाचे रक्षण, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. स्त्रीचा करू सन्मान देश बनेल महान, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस. दोडक्याची फोड लागते गोड आणि एक दोड बाई आणि एक दोड. दोडक्याची फोड लागते गोड आणि एक दोड बाई आणि एक दोड. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस. अडवाळा घुम पडवाळा घुम, अडवाळा घुम पडवाळा घुम. आडव्याच्या वेलीवर पाय कसं देऊ, पाय कसं देऊ. कारल्याच्या वेलीवर पाय कसं देऊ, पाय कसं देऊ. नागिनीच्या फणावर दिवा कसं लावू, दिवा कसं लावू. मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. अडवाळा घुम पडवाळा घुम, अडवाळा घुम पडवाळा घुम, अडवाळा घुम पडवाळा घुम. यानंतर सादर करतोय काचकिरडा हा फुगडी प्रकार. काचकिरडा पाय मुरडा पायात गेला बागुरडा, काचकिरडा पाय मुरडा पायात गेला बागुरडा. किती बाई आहे हा घाणेरडा, किती बाई आहे हा घाणेरडा. काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा. ताम तवली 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 कंबर लावली लावली, ताम तवली तवली कंबर लावली लावली लावली, ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. देवळाच्या दारावर कोण ग उभी, हिरवी साडी नेसून सातेरी देवी उभी. देवळाच्या दारावर कोण ग उभी, हिरवी साडी नेसून सातेरी देवी उभी. देवी ग दर्शन दे ग तुझा ग अंबा पाव ग, देवी ग दर्शन दे ग तुझा ग अंबा वाव ग फू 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 फू. गणपतीच्या पुढ्यात उदबत्तीची काडी, गणपतीच्या पुढ्यात उदबत्तीची काडी, नीट फुगडी खेळ माझी जरीची साडी. सासरीच्या देवळात लावला दिवा, लावला दिवा, नीट फुगडी खेळ मला चंद्र रवा, चंद्र रवा. बटाट्याची भाजी आंबली कशी, माझी मैत्रण दमली कशी. बटाट्याची भाजी आंबली कशी, माझी मैत्रण दमली कशी. इवला इवला मेथीचा झाडका, झाडावर पडला फुलांचा बारका, सासरा माझा हवालदार, साडी नेसीन बारीक शाल, बारीक शाल नेसू कशी, ओनव्याने फुगडी घालू कशी. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू कणा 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 कणा. बाल्या बाबाची लेक लेक, माझी फुगडी देखा देखा. मिठा पिठाचा जोगवा वळग माय सत्वारी, मिठा पिठाचा जोगवा वळग माय सत्वारी. मला बाई जायचं गुरुवारी का तुळजापूरचे बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी का तुळजापूरचे बाजारी. तुळजापूरला जाईन हिरवी साडी घेईन, आंबेला नेसून लवकर माघारी येईन, लवकर माघारी येईन, लवकर माघारी येईन. फू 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 फू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. अजून आमचे मंगळागौरीचे खेळ संपले नाहीत बरं का.